दीपं दर्शयामि गन्धद्वारां दिवाचामि तूषां गणितें धूपं दीपं दर्शयामि तावदीपं समर्पयामि.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे आपल्या आर्यनकडे पूजा आणि आर्यन आज पूजेला बसणार आहे. पहिल्यांदाच बसणार आहे ना?
दुसऱ्यांदा.
गेल्या वर्षी बसलेला? गेल्या वर्षी पण बसलेला आहे, ह्या वर्षी पण बसणार आहे. सत्यनारायणाची महापूजा आहे. यांच्याकडे चतुर्थीचा गणपती आहे. तर अजून टाईम आहे चतुर्थी विसर्जन व्हायला, अजून एक दिवस मध्ये आहे, उद्याचा मंगळवार विसर्जन आहे. पण ही व्हिडिओ खूप लेट येईल, समजून घ्या, कारण नेटवर्क वगैरे नाही आहे. तर आर्यन आज बसणार आहे पूजेला, सत्यनारायणाची पूजा आहे आणि सर्व वाडीतील मंडळी वगैरे येतील इथे आणि आर्यन खुश आहे. प्रत्येक टायमिंगला आपल्या व्हिडिओमध्ये असतो. तर आज त्याच्या घरी पूजा आहे. आम्ही मागे एक व्हिडिओ बनवला होता, तिकडे करवंद आंबे वगैरे खायला गेलो होतो वरती आणि जबरदस्त मजा आली होती त्या टायमिंगला. आम्ही गावी आलो की इकडे तिकडे फिरत असतो, कधी पण आलो ना गावी माझ्यासोबत भरपूर व्हिडिओमध्ये बघितला असाल तुम्ही माझ्याबरोबर. तर आज त्यांच्याकडे पूजा आहे, तर मस्त पूजा बघा आणि मस्त दर्शन घ्या सत्यनारायणाच्या पूजेचं. तर चला आता बसेल पूजेला, है ना? मस्त सजलेला आहे, काय ऐकत नाही आज. इकडे आज ओटीवरती पूजा आहे आणि यांचं घर आहे ना एकदम, हे बघा, ही पडवी आहे, बाहेर अंगणं, अंगणात आता सर्व गावच्यातले आपल्या वाडीतले मंडळी वगैरे सर्वजण येतील. सो ही पडवी आहे आणि वटीवरती पूजा मांडलेली आहे. काका पण आलेत आणि आपला आर्यन बसला आहे पूजेला, सत्यनारायणाची महापूजा. आणि इकडे यांचं गणपती आहे, चतुर्थीचा आहे ह्या वर्षी गणपती. ह्या वर्षी म्हणजे दरवर्षी चतुर्थीचाच असतो. आणि एक म्हणजे हे मातीची मूर्ती घेऊन येतात. हे बघा, आमच्याकडे नेमक्याच आहेत मातीच्या मूर्त्या आणि यांची दरवर्षी मातीची मूर्ती असते, खूप जड असते हा मूर्ती आणि हीच खरी तर मूर्ती आणायला पाहिजे. गवर पण होते, सो गौरी विसर्जन झालेलं आहे. आणि त्यानंतर मग अनंत चतुर्थीचे जेवढे गणपती आहेत ना, आमच्याकडे फक्त दोनच गणपती आहेत, त्यापैकी हा एक आहे आणि दुसरा आहे तेथे उद्या पूजा आहे. तर गौरी विसर्जन झालेलं आहे. आणि इकडे आपला चंदनदादा पण आलेला आहे <laughs> खास पूजेसाठी. 2-3 फेऱ्या झाल्या असतील गणपतीमध्ये ना. <laughs>
अनिरुद्धाय मां पुरुषोत्तमाय मां
ती आपण राहणार नाही, ती नाही राहणार. ती बॅन कधी पहिले ती नाही राहणार.
श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्रीमन्महागणाधिपतये.
आमच्या वाडीतील सर्व मंडळी आता एक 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 जमा होतील. काकांनी आता पोती वाचायला सुरुवात केलेली आहे. इकडे आपला राजादा, आपला गावकर, गावकर बोलता येईल, गावाला राहतो. <laughs> आणि इकडे सर्व मंडळी आता येतील सावकाश सावकाश. आणि इकडे काम चालू आहे ते प्रसादी बनवण्याचं. आपला संदीप दादा आहे इकडे आणि आज आमचे तात्या हे या प्रसादी
आपल्याकडे हा ढवळ प्रसाद
प्रवर्तमान
प्रसादी बनवण्याचं काम आज तात्यांकडे आहे. आणि धूर झोंबलेला आहे.
मम
हे सगळे आहे, केले आहेत, हे डालडा आहे, हे एलची आपला मनुका आहे आणि हे काय ते
काय काय आहे? हा हा हा, हे सगळं आपल्याला प्रसादीमध्ये टाकायला लागणार आहे ना?
हा, आणि ती साखर आहे,
कामना
एलची आहे, एलचीचं वाटलेलं आहे पावडर, एलची एलचीची पावडर.
ही कसली आहे? वेलची, वेलचीची पावडर आहे. आणि आपला जो पूजेचा जो प्रसाद होतो ना, एक नंबर जी टेस्ट असते.
अजून दूध येणार आहे.
दूध वगैरे येणार आहे त्यामध्ये, दुधामध्येच बनणार आजचा. दूध आणि पाणी पण टाकणार ना? आपले तात्या प्रत्येक ठिकाणी सगळीकडे असतात प्रसाद वगैरे बनवण्यासाठी. आणि चव एक नंबर, जी पूजेचा जो प्रसाद बनतो ना एकदम सुंदर बनतो, जबरदस्त. आणि तात्या प्रत्येक ठिकाणी असतात आपल्या वाडीतले जेवण पण बनवायला, ऑलराऊंडर आहेत ते. जेवण चिकन वगैरे काय बनवतात. हा नाही, गावचे आचारी असेच असतात, गरम होतं ना चुलीजवळ.
कोणाला पाहिजे असेल, कोणाला पाहिजे असेल तर आता घेऊन जा.
<laughs>
टेस्टी जेवण बनवतात.
आणि पूजेसाठी लागलेला आहे हा साऊंड, कर्ण लागलाय कर्ण.
समर्पयामि श्रीमन्मांगलाधिपति मां यज्ञोपवीतार्थे समर्पयामि श्रीमन्मांगलाधिपति मां विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि।
इकडे आलेले आहे पूजेची चहा, कोरा चहा असतो सर्वांना, भरपूर टाइम भेटतो. आता नंतर अजून वाडीतले मंडळी येतील त्या टायमिंगला परत एकदा चहा येईल. आता जेवढे आलेत त्यांना सर्वांना चहा आहे, मस्त कोरा चहा. इकडे आपला नवनाथ आहे आणि इकडे चंदनदा या चहा प्यायला.
भगवान् यथाशक्त्यं समर्पयामि। मंत्रपुष्पं नमस्कारां प्रार्थनां समर्पयामि। धूपं दीपं दर्शयामि तावदीपं समर्पयामि। गणपते पूजो प्रतीयतां धूपं दीपं तुलसीपत्रां समर्पयामि बेलपत्रां समर्पयामि।
हा गेलेला आहे डालडा.
देवताभ्यो पाच पळ्या हातानं खाली पाणी नैवेद्यार्थं ओम
आता प्रसादीमध्ये केळी टाकतायत.
आवाहन समर्पयामि. पाद्यप्राणनिविधं सर्वश्रीमतोश्चाचमनं समर्पयामि. नमस्ते देवदेवतं नमस्ते धरणीधर नमस्ते जगदाधर जनांगदेवतां महावाय सर्वान्वेषो आत्मदेन संस्थानां
ती बदाम नाही का नाही? कुठं आहे? ती चार गोट टाक. चार गोट. टाक.
फुकतील बघ आता, फुकतील हे काय टाकलं? हो, हे काय टाकलं?
हा.
फुकतील.
काय
फुकतील आता. एके टाकू.
नाही नाही, आता काय टाकलं ते?
हा,
चार गोट.
चार गोट.
चार गोट.
चार गोट. चार गोट नव.
चार गोट.
स्नानं समर्पयामि. दधिस्नानं दीपं दर्शयामि. गन्धद्वारां दुराचां नित्यउषां करिष्ये श्रीगौर्यं सर्वभूतानां देव्यं कर्पूरासमस्तं गन्धोदकमया दत्तं प्रीत्यर्थं प्रतिकृताम श्रीकपिला कुङ्कुमं सौभाग्यद्रव्यां
प्रसादीचा जो स्वाद आहे ना, आताच दरवळा लागलाय. <laughs> हे बघा,
केली पण.
समर्पयामि.
आज आर्यनकडे पूजा आहे आणि आर्यन पूजेला पण बसला होता आणि आज चक्क आज कपडे घातले त्यांनी. हे बघा, हे सर्व आपल्या वाडीतील मुलं आहेत.
इकडे बघ.
ए दाखवा, ए इकडे नंतर नंतर काय खदलं व्हायचं ते खदवा. हे बघा, इकडे बंटी आहे, इकडे आपला वैष्णव आहे, इकडे श्रेयस. हे बघा, सगळे लहान लहान पोरं आहेत. आपला बटर इकडे, हा झाला. हे बघा, लहान लहान पोरं मस्तपैकी आज सिंगल बारी करणार आहेत आज पूजेनिमित्त. आज इकडे बारी आहे. सो इकडे चिकू पण आहे. <laughs> चला, इकडे बबलू आहे आपला. बबलू हाय हाय. हे बघा, हेच खरी मजा आहे गावची. शक्ती तुरा, आम्ही तुरेवाले, तुरेवाले, ए तुरेवाले, ए गणपती बाप्पा मोरया. चला नाचायला.
आलो शरण तुला भगवंता, आलो शरण तुला भगवंता, घे खुशीत तुझ्या रे भगवंता, घे खुशीत तुझ्या रे भगवंता. लागली ओढी भक्तांच्या मनाला, लागली ओढी भक्तांच्या मनाला, कधी पाहिन कधी पूजेन माझ्या लाड, पाहिन कधी पूजेन माझ्या लाडक्या गणाला. लागली ओढी भक्तांच्या मनाला, लागली ओढी भक्तांच्या मनाला, माझ्या लाडक्या गणाला, कधी पाहिन कधी पूजेन माझ्या लाडक्या गणाला. कसे ग प्रेम तुझे ते कळले नाही कुणाला, असे कसे ग प्रेम तुझे ते कळले नाही कुणाला, आणि असे तो लग्न करून दूर केले कानाला. सांग सांग ना राधे या जनाला, दुष्ट लावले तो सांग सांग ना राधे या जनाला, दुष्ट लावले तो अमर.
सीतेसाठी हरला रे चंद्र विजयी रणामध्ये ठरला रे. पापाचा मडका तुझा आता भरला रे. राम नाम पाषाण पाण्यावर ठरला रे.
सीतेसाठी हरला रे, राम नाम श्री रामामध्ये हरला रे.
पापाचा मडका
तुझे हाती धरला रे, राम नाम हरला रे.
अहो जिंकले गेला सीता धनुष्याने उरावरी घेतले.
याने उरावर घेतले, याने उरावर घेतले.
रामचंद्र याने धनुष्य एका हाताने उचलले.
याने हाताने उचलले, याने हाताने उचलले.
बोला जय राम श्रीराम,
ये जोडी मारा.
हा दिलशाना गातोय गाणं, नाच गाण्याचा नसे ठिकाणा, दिवाना दिवाना.
चला, नाच वगैरे झाल्यानंतर आहे ना आपल्याला मस्त चहा आणि फरसाण भेटतो. हा बघा, असं कोरं चहा आलेला आहे आणि फरसाण. सर्व वाडीतल्या मंडळींना फरसाण आहे, चहा फरसाण. घर भरलेलं आहे आज मस्तपैकी, रात्री 12 वाजले तरी पण.
नाही, 4 वाजता आली ती.